माय माऊली नमस्कार. आज आपण मोरोपंतकृत सीतागीत ओव्या अभिवाचनातनं श्रवण करूया. यज्ञासाठी भूमी नांगरिता धन्या सापडली कन्या सीता देवी. जनकाची पुत्री दुर्जना दुर्मिळ ती भार्या उर्मिळा लक्ष्मणाची. जनकाचा बंधू होता एकनिष्ठ वयाने कनिष्ठ श्रेष्ठ गुणे. तिने भरतासी मांडवी दुहिता दिली जी सुहिता दोन्ही कुळे. शत्रुघ्नाला दिली तुझी श्रुत कीर्ती जिची गाती कीर्ती पतिव्रता. चौथी बहिणी भाग्य झाल्या जावा त्यांच्या गीती गावा सुसंवाद. वनवास वृत्त सीतेशी पुसती प्रेमे त्या सुसती तिघी जणी. चित्रकूटाहुनी पादुका घेऊनी वियोग देऊनी तुही आला. आम्हीही तेथुनी तशीच निघालो वनात निघालो तिघे जणे. लक्ष्मण भाऊजी मागे पुढे स्वामी मजा आहे धामी ऐसे वाटे. अत्रींच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे. अनुसया सती करिवेनी फणी आनंदाची धनी दिली मज. तेथे शूर्पणखा भार्या भया आली तिला माझी भ्याली चित्तवृत्ती. जाऊनी तिच्या कर्णनासा छंद केला की ते वेद शास्त्र अर्थ. तिचा भाऊ खर होऊन या क्रुध करावया युद्ध आला बाई. 14 सहस्र राक्षस पापिष्ट रणी केले पिष्ट स्वामिनी ते. तिने घ्राण रक्ते मुखमळविले वृत्त कळविले रावणासी. छळाचा उपाय मने आठविला दृष्टे पाठविला बाया मृग. कपटी राक्षस जाणून या प्राण द्यावयासी बाण मोकलीला. तो बाण लागता हृदय विहारी दुष्ट हाक मारी स्वामी वाणी. हासीते हा बंधो लक्ष्मणा ये धावे अंतकाळी पावे भेटावया. मज वाटे माझ्या स्वामीचीच हाक शिरे कंप धाक हृदयात. मी आणे भाऊजी धावा रक्ष प्राण हे घ्या चापबाण उठा वेगे. भाऊजी जननी राक्षसांची माया कोण राम राया पाहे शके. नवदावे तिची बोलले मी कोपी चित्त शब्द रोपी विदारिले. वांछतोसी दुष्टा अग्रजाचा घात माझ्या अंगात लावावया. माझ्या दृष्टी पुढे नको राहू जाच नरकीचा जाच मूर्त तुची. ऐसी बाई माझी ऐकताची वाणी डोळा आले पाणी भावकीच्या.
भावोजींच्या वाटेत धनुष्य ओढून या रेग, गेले दया मेघ स्वामीकडे. तो आला रावण होऊनी सैन्यासी, न कळे अन्यायी छद्म त्यांचे. भिक्षा द्या गेले रेघेच्या बाहेर, सासर माहेर बुडवाया. रेषेच्या बाहेरी जसा दिला पाय, झाला महाकाय दशमुख. जसा हरिणी ते हरितो लांडगा, तसा तो दांडगा हरी माते. राम लक्ष्मण ऐसी हाक माझी, जटायू मामाजी आयकती. सखे दशरथ मामाजीची आप्त, सोडवया प्राप्त झाले दैवी. जातीचे ते गृध वृद्ध मोठे शूर, रथ गेला चोर रावणाचा. अन्यायी रावण छेदी त्यांचे पक्ष, मज वाटे लक्ष बंधुघात. मूर्छित मामाजी पडले भुवरी, स्कंदी वाये अरी मला बाई. नेऊन या ठेवी अशोक वनात, न शोक मनात माये माझ्या. सहस्र राक्षसी करीती रक्षण, चिंता ती रक्षण न सापडे. दिव्यास्त्राचे ताट दिव्यान्नाचे ताट, हे मज जवळ भक्षी मी केवळ एक दोन. फिरले घेऊनी मारीचाच प्राण, दिव्य धनुर्वेन पाणी मागे. मार्गी लक्ष्मणजी करिता वदन, श्री रघुनंदन चरणताते. म्हणती वत्सा त्वा का आज्ञा मोडिली, एकली सोडिली का ती वनी. भावजीने सर्व वृत्त कळविले, मुखमळविले अश्रुपाते. केला आधी फार शतमग शोक, धन जाता लोक करी जैसा. शोधिता वनात मामाजी पाहिले, धरुणी राहिले कंठी प्राण. उसती मामाजी झाली एका गती, मामाजी सांगती अर्ध शब्दे. स्वामी पासी माझे सांगत हरण, पावले मरण शोक भरे. मामाजीसी सांग संपादिली क्रिया, त्या काळी हे प्रिया नाटविली. आलिंग्याच्या वल्ली वियोगे भ्रमले, शोधिता श्रमले रात्रंदिवस. वणिकंबा दाणे केला होता घात, चार कोस हात लांब त्याचे. सुग्रीवासी भेटी ऋष्यमुक्ती झाली, त्यांची दृष्टी घाली पाहताची. सुग्रीव वानर सूर्याचा तनय, ज्यासाकी अन्य नाही त्याचा. बंधूची स्त्री बाळी बलात्कारी भोगी, सुग्रीव भोगी केला होता. एकेकाळी वाळी स्वामींनी मारिला, सुग्रीव तारिला संकटात. माझी वार्ता कोणा न कळे की म्हणे, पाठविले कृपी शोधावया. श्रीरामाची भार्या सोडविता मेला, जटायू तो गेला सद्गतीशी. शतगावे बाई मारुती उडाला, पुण्यन बुडाला सागरात.
पुरी शोधी होय अशोको मनात अशोकवनात मन आला. हळूच मारुती सद्गुण समृद्धा समुद्रा वर्णी मग मुद्रा मज द्यावी. मजयाने चाल बैस माझे स्कंदी, तू दुर्गा मी नंदी दास तुझा. तेव्हा मी बोलिले नेशील बाखरे, परिनवे बरे असे जाणे. युद्धी मारतील या मेल्यासी स्वामी, तेव्हा मुखचा मी दाखवीन. मग ते अशोकवन कुपी मोडी, राक्षसांची जोडी बैठे सैन्य. रावणे वानर मानुया तुच्छ, पेटविले पुच्छ जाळावया. पुच्छ पेटताची हनुमंत उडे, लंकेमध्ये हुडी वाडे जाळी. विचारवणी मज जाया स्वामीकडे, पायावरी पडे हनुमंत. सेतू पंथे सिंधू लंगुनिया आले, वार्तामृते झाले कर्ण माझे. दूत पाठविला दुर्जन भंगद, तेजस्वी अंगद वाळी पुत्र. मारिले प्रधान रावणाचे पोर, त्यात बळी थोर इंद्रजीत. रावणाचा भ्राता कुंभकर्ण काळ, तेने कपिकाळ धरियेला. बहिणीची जैसी त्याची करी गती, स्वय कपिपाती सुटोनिया. इंद्रासी असाय इंद्रजीत परी, मारिला तोरी भावोजीने. मारिला प्रभुने सपरिवार, उतरिला भार धरणीचा. शिबिकेत मज घालून आणिले, देवम्या न्याले अग्निकुंडी. त्या काळी देवाने केली पुष्पवृष्टी, आनंदाने सृष्टी कोंडारली. आले दशरथ मामाजी विमाने, धन्यजीवी माने आपण मी. दाविले किष्किंधा भेटविले तार, सुग्रीवाची दार जाऊ बाई. संतती संपत्ती वाढे होय हित, प्रेमे गाता गीत श्रीरामाचे. श्रीरामा ते द्यावे, श्रीरामा ते गावे, श्रीरामा ते भावे आठवावे आठवावे. श्रीरामाने दशरथा सुखधामा रघुत्तमा, त्वल्पाद नखचंद्राची जोशना माझ्या हरुतमा. यास्तव स्मरतो नित्य स्वामी तुझ दया करा, तापापासून या दीनमुक्त होय असे करा. सेवा करावया लावा देवा हा योग्य चाकर. या तप्ताच्या शिरी हातपत्र हो तुमचा कर. शिरगत शरणागत सत्राणी रामा तू बहु सादर. ऐसे असोनिया दीन पावतो हा कसा दर. माया नदीत श्रीरामा तुझे चरण सांगडी, बहु आवडले तेची साधूंच्या मनान सागडी. दिनाचे जीवन जळ दिनाचे तेची केवळ. मी नाथा तापलो यज्ञ दिनाचे मुख्य तू बळ. झालो शरण्या तुझला शरणागत पातकी, न होशी तू दिनबंधो शरणागत पातकी शरणागत पातकी. बोला प्रभु रामचंद्र की जय.